हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official channel मध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना. या मसाल्याचं चाललंय, मसाला राहिलाय, गावाला गेली. कुरवड्या कर, आमक कर, तमक कर, त्यातच मसाला राहिला. आठ दिवसात काय काय म्हण करणार माणूस, त्यातनं इकडं जा तिकडं जा, त्यात दोन तीन दिवस गेलं. परत ती कुरवड्या पापड्या आमक तमक त्यातच वेळ गेला. मसाल्याचं सामान आणलेलं राहिला करायचं, इकडं अचानक आलो त्यामुळं राहिला. चला आता चाललंय मिरच्या निवडायचं. हे बघा, बेगडी मिरची आणली होती एक अर्धा किलो, निवडून ठेवली मी काल. हे बघा, आणि लवंगी मिरची आणली होती एक किलो आणि बेगडी आणली होती अर्धा किलो. तर ती अर्धी निवडली. हे बघा, अर्धी निवडायची राहिली, चाललंय निवडायचं. सामान पण आणलंय, तर हे काय गावाला सामान पण आणलं होतं. हे बघा, दीड किलो आहे तर तीन पावशेर धने आणले होते. खोबरं आणलं होतं अर्धा किलो त्याला. हे तेजपत्ता, हे काय आहे दगडफूल, जिरं, हे शहाजिरं मसाल्यातलं, हळकुंड थोडीशी त्यात घालायला. आणि खडा मसाला आणला होता. हे बघा पावशेर, पावशेरच्या वरच आहे. हे बघा, आता हे आपल्याला मसाला भाजायचा आहे उद्या. आता आजच तयारी म्हणलं करून ठेवावी सगळे, उद्या मसाला घ्यायचा भाजून. खडा मसाला एवढा घेतलाय. उद्या अजून लसूण त्यात ऍड करायचा, खोबरं, सगळे मसाले आता हे भाजून घ्यायचे आपल्याला उद्या मसाला भाजताना. याला काय म्हणतात मला माहित नाही बरं का, काय म्हणतात सांगा तुम्ही कमेंट करून. हे आहे चक्री फूल, ही लवंगा मिरी, ही बारीक बारीक नाही मिक्स केलं मी त्याच्यात, ही भाजताना मिक्स करील मग. ही पण ही वेलदोडा वेलची मसाल्यातली, हे तळताना मग मिक्स करायचं थोडं थोडं. ही शहाजिरी मसाल्यातली ती पण नाही मिक्स केली मी ह्याच्यात. हे आता ही मसाले ना आपल्याला भाजताना मग नंतर मिक्स करायचे हे सगळे. ह्याच्यात मिक्स झालं तर कसं भाजता येत नाही नीट. तर आता हे उद्या मसाला भाजून आपल्याला कुठून आणायचा. आता उद्या संडे हीच काम आहे आपल्याला. मुलगा घरी असतो मग सोडतोय. अर्धा किलो खोबरं आणलंय बघा, सेपरेट ते आणलंय मसाल्यासाठीच. चला तर मग आता ही मिरची थोडीशी राहिली. हे बघा, मिरच्या पण छान आहेत, गावाहून आणले ते बघा, लाल भडक आहे. ही पण छान आहे बेगडी मिरची पण लाल भडक आहे. हे बघा, हे का छान आहे मिरची. हे ही एक किलो आणली होती आणि ती अर्धा किलो. चला तर मग आता घेते निवडून. मसाल्याची तयारी चालू आहे. आता उद्या आणायचा मसाला कुठून.